नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना 26 मे पर्यंत उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यादीत तुमची नजर नाव तपासायची असेल तर हा व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप पीक विमा 2023 या संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. साधारणपणे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात खरीप पीक विमा 2023 वितरण होणे आवश्यक होते, मात्र तसे झाले नाही. सध्या मे महिना चालू आहे आणि नवीन खरीप पीक विमा हंगाम तोंडावर आहे, तरी पण उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार याबद्दल मोठे अपडेट समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा 2023 25% अग्रणी रक्कम झालेला आहे, परंतु राज्यातील साधारण 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे ती अंतिम वारी म्हणजेच पैसेवारी 75% 50%पेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे तिथे आणखी उर्वरित 75% पीक विमा वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. फक्त या जिल्ह्यात शेतकऱ्यांना मिळणार आहे पीक विमा. तसेच पिकांच्या कापण्यानंतर अंतिम अहवालानुसार शेतकऱ्यांना पीक विमा वितरणाचे पैसे वाटप करणे अतिशय आवश्यक आहे. बऱ्याच भागांमध्ये आचारसंहितेमध्येच म्हणजेच निवडणुकीच्या कालावधीमध्ये पीक विम्याचे वितरण होईल अशी अपेक्षा होती, परंतु किंवा पीक विमा कंपनीमार्फत अद्याप पीक विमा जमा करण्यात आलेला नाही. शेवटी खूप वाट पाहिल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे वाटवण्यास सुरुवात झाली आहे. 7 मे 2024 पासून राज्यामध्ये किंवा विम्याचे वितरण जोरात सुरू आहे. ज्या ज्या भागांमध्ये आधी सूचनेचा अग्रिम 25% पीक विमा शेतकऱ्यांना करण्यात आलेला होता, अशा भागांमध्ये शेतकऱ्यांना अर्थात त्याचा 75% पीक विमा मिळणार आहे. तर आपण आता पाहून घेऊया, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना 75% पीक विमा जमा करणे आता सुरू झाले आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही सोयाबीन पीक विमासाठी पात्र असाल तर तुम्हाला 25% अग्रणी पीक विमा मिळाला असेल तर उर्वरित 75% पीक विम्यासाठी तुम्ही पात्र ठरणार आहात आणि नक्कीच तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून कलम करण्यात आले होते. आता ज्या शेतकऱ्यांचे क्लेम आपल्याला पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले होते, या क्लेमसाठी पूर्वी काही प्रमाणात रक्कम वितरित करण्यात आलेली होती, परंतु नवीन निकषानुसार जी वाढीव रक्कम होती ती वाढीव रक्कम देखील आता शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आलं तर नक्कीच तुमचे शेअर करण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होत शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.